बंद करा, बंद करा, जड वाहतूक बंद करा, जड वाहतूक बंद करा, बंद करा, जड वाहतूक बंद करा.
मान्य आहे का तुम्हाला तरी पटतं का अधिकारी म्हणून? आणि हे कुणालाच पटत नाही. शेवटी पोलीस अधिकारी ही देखील माणसं आहे, त्यांनाही माहिती आहे की ही अडचण आहे, लोक इथं अडकत आहेत, लोकांचे हाल होत आहेत. आणि आपण बघितलं तरी किती लोक मृत्युमुखी पडले. जो ऍक्सिडेंट आहे, दत्ताभाऊ किंवा राजू भाऊ त्यांच्या भाषेचा उल्लेख केला, तो झाला कसा? जर मोटरसायकल वाल्याला रस्ता चालवायला जागा शिल्लक नाही, मग तो साईड पट्टा उतरेल नाही, काय करेल? तो क्लासले क्लासला त्या मुलाला जायचंय, तो युपीएससी एमपीएससी मुलगा करतोय, जायला जर कंटेनर सारखे त्याला तीन तास लागले तर तो क्लासला कसा पोहोचेल? इंग्लिश मिडियमची मुलं तीन तास, विचार करा, त्याचं वय चार पाच वर्ष त्या मुलांचं वय आहे, ती मुलं तीन तास त्या स्कूल बसमध्ये अडकून पडलेली, शाळा त्या ठिकाणी भरून जाते. त्यांचं शारीरिक किती नुकसान होत असेल, त्यांच्या आयुष्यावर त्याचा किती परिणाम होतो आहे. शेतकऱ्यांचे हाल, दिनेश भाऊंनी सांगितलं की तीन तास चार तास ही इथं सोडा, दोन दिवस गाडी लेट होती संत तुकारामला शेतकऱ्यांचा माल ऊस त्या ठिकाणी टाकायला, मग त्याचं वजन घटलं, तोटा कोणाचा आहे? शेतकऱ्यांचा आहे. सरकारी माल शेतकऱ्यांचा वेळ जात नाही, कामगारांचे काय विरोध नाही, कामगार तिथं वेळेत पोहोचत नाही, सगळ्या लोकांचे हाल आहे. आणि मग एमआयडीसीने आम्ही आंदोलन करायची काय गरज होती, आम्ही एकत्र यायची गरज काय होती? टप्पा दोन आणि टप्पा पाच तुम्ही आणला, कारखाने तुम्ही आणले, पैसे तुम्ही उभे करताय, सर्व्हिस टॅक्स तुम्ही गोळा करताय, आणि एमआयडीसीचं प्रादेशिक अधिकारी आरओचं ऑफिस म्हणजे भ्रष्टाचाराचं कुंपण आहे, भ्रष्टाचाराचं घर म्हणजे एमआयडीसीचं ऑफिस. दुसरा कुठलाही कार्यालयात एवढा भ्रष्टाचार नाही, एवढा भ्रष्टाचार ते एमआयडीसीच्या कार्यालयात आहे. एमआयडीसीचा आरओ प्रादेशिक अधिकारी, तुम्ही सांगा कुठल्या सरपंच वेळा गावचे कधी आले आपल्या सरपंचांची बैठक घेतली, कधी इथले प्रश्न विचारले, कधी कारखानदाराबरोबर स्थानिक नागरिकांना बसवले? इथं फक्त पैसे गोळा करणे एवढा यांचा धंदा आहे. आणि राज्यकर्ते त्यांना पाठिंबा देत आहे, मुंबईच्या राज्यकर्ते त्यांना पाठिंबा देत आहे. एकाही शेतकऱ्याच्या बाजूने इथला प्रादेशिक अधिकारी निर्णय घेत नाही, इथल्या ट्रॅफिक सोडण्यासाठी काम करत नाही. फक्त माल, यांना माल महत्वाचा आहे, माणूस महत्वाचा नाही. शेत एमआयडीसीचा माल वेळेत गेला पाहिजे आणि यांना पैशाचा माल वेळेत पोहोचला पाहिजे. माणसं मरताय त्यांना काही घेणं नाहीये, आणि म्हणून माणसांना आता आंदोलन करावं लागेल. शेवटी मालापेक्षा माणसं महत्वाची आहे. मी अधिकारी पोलीस अधिकाऱ्यांशी काही बोललो, ते म्हणले एमआयडीसीच्या कंपनीवाले काय म्हणतात की दिवसाच माल त्या ठिकाणी गाडीमध्ये टाकायला लावतो, लोड करायला लावतो. बजाज म्हणतो गाडीमध्ये माल लोड केला का, गाडी निघाली का, इथपर्यंत बजाज पाठपुरावा करतो. म्हणजे तुम्हाला माल महत्वाचा आहे, तुम्हाला कंपनी महत्वाची आहे, स्थानिक लोक तुम्हाला अजिबात महत्वाचे नाही, इथली माणसं अजिबात महत्वाची नाही. माणसं मृत्युमुखी पडली म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रात जर फिरून कुणी आलं, यात्रेला गेला असेल तर तो अख्ख्या महाराष्ट्रातून येतो. पण सकाळी या, नाही दुपारी संध्याकाळी आठला नाही तर रात्री नऊला या, तो अडकला की त्याने ओळखायचं आपण चाकणला आलो, आंबेडकर रोडला. कुठे अख्ख्या देशात कुठे माणूस अडकत नाही, इथे अडकतोय. आणि एवढं दुर्दैव असताना म्हणजे मी कुठल्याही राजकीय पक्षाचा असलो आणि आमच्या राज्याचे मुख्यमंत्री पक्षाचे असले तरी ते जोडे बाजूला काढून मी हा विषय हातामध्ये घेतलेला आहे. आणि माझी आपल्याला विनंती आहे.
याची आपल्याला काही किंमत मोजायला लागली तरी आपली तयारी. एकदा आपण उतरलो त्याच्यामध्ये की आपल्याला आता मागं हटायचं नाही. त्यामुळे आंदोलन कुठल्या दिशेने न्यायचं, ज्यांच्यामुळे त्रास होतो त्यांना आपला त्रास झाला पाहिजे. गरीब माणसाला प्रशासनाच्या विरुद्ध आम्ही नाही, पोलिसांच्या विरुद्ध नाही, महसूलच्या विरुद्ध नाही. फक्त महसूलचं काय चुकतंय, तुम्ही कॉर्निंग पर्यंत रस्ता आणला साठ मीटर का पंच्याहत्तर मीटर, पाचवा टप्पा तुम्ही त्या ठिकाणी संपादित केला, तुम्ही तो रस्ता नको करायला. एमआयडीसी एमआयडीसी कंपनी आणते, झेडपीच्या रस्त्याचं वाटोळं करते, पीडब्ल्यूच्या रस्ता वाटोळं करते, माल तुम्ही कमावणार, पैसे तुम्ही कमावणार आणि तुम्ही मात्र त्या ठिकाणी रस्ता करणार नाही. मग शेतकऱ्यांचं म्हणणं काय आहे, आम्हाला बाजारभाव वाढवून द्या, आम्हाला परतावा द्या. एमआयडीसी जागा संपादित केल्यावर परतावा देत आहे आणि यांना म्हणतात रस्त्याला जागा द्या, फक्त पैसे घेऊन मोकळे व्हा. आणि आज इथं रेट काय आहे जमिनीचा, त्याने काय पाप केलं शेतकऱ्यांनी? मग तुम्हाला जर एमआयडीसीचा ट्रॅफिक सोडवायचा आहे, ही एमआयडीसी मध्ये काही घडलं तर ते दिल्लीपर्यंत जातं, सगळ्या दिल्लीपासून राज्याचं लक्ष इथे एमआयडीसी मध्ये आहे. हे ऑटोमोबाईल हब म्हणून यांच्याकडे बघतात आणि तुम्हाला त्याची काहीच किंमत नाही आणि अधिकारी याच्यावरती काही करायला तयार नाही. प्रांतांना मी भेटलो, प्रांतांना म्हटलं तुम्ही घ्या शेतकऱ्यांवर बैठक, नाही आमच्या आम्ही नुसतं नोटीस पाठवले. मित्रांनो, नोटीस पाठवून काम होणार आहे का? आज लोक अडकून पडले, दोन दोन दिवस इथं गाड्या हलत नाहीत आणि तुम्ही नोटीस पाठवून जमणार आहे का? तुम्ही बसा ना त्या शेतकऱ्यांबरोबर. आमच्या सोळवांच्या लोकांचा प्रश्न येतोय, आता दुसऱ्यांदा पुनर्वसन होतोय, त्यांना तुम्ही न्याय नको द्यायला, त्यांच्यावर बसायला नको, त्यांची मागणी मान्य करायला नको. फक्त आम्ही तुम्ही आंदोलन करू नका, शांततेच्या मार्गाने करा. शांततेच्या मार्गाने कधी करणार आहे? एका दिवशी लोक पेटले तर एवढं मोठं आंदोलन होईल की मग दिल्लीपर्यंत त्याचा निरोप जाईल. एमआयडीसी एकदा बंद पडली ना, अधिकारी मला म्हणतात एमआयडीसी बंद पडली तर एक हजार कोटीचं नुकसान होईल. मग इथल्या लोकांचं जीवन जीवन महत्वाचं नाही का? तुमचे हजार कोटी महत्वाचे आहे का? तुम्हाला पैसा महत्वाचा आहे का? लोकांचं जीवन महत्वाचं नाही का? आणि म्हणून आमचा एवढाच त्यांना विरोध आहे की हा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाचा आहे. वांद्र्यापासून हे लोक वापरतात, चाळीस गावचे कितीतरी हजार लोक हा रस्ता वापरतात, विद्यार्थी वापरतात, शेतकरी वापरतात, त्या ठिकाणी आमचे कामगार वापरतात, त्यांना तो रस्ता वापरू दे ना. तुम्ही साठ मीटर का पंच्याहत्तर मीटर म्हाळुंग्याने आणला तर साहेब आमचं एवढंच म्हणणे आहे, नवीन पी I पण आपल्याकडे म्हाळुंग्याला आले आणि ट्रॅफिकचे पण आले, त्यांना माझी विनंती आहे की तुम्ही इंडस्ट्री असोसिएशनला सांगा ना, तुमचा एमआयडीसीचा रस्ता वापरला, आम्ही कुठे तुम्हाला विरोध केलाय, आम्ही कुठे तिथे रस्ता रोको केलाय? तुम्ही आमचा रस्ता वापरणार, आमच्या लोकांचे हाल करणार आणि परत तुम्ही म्हणणार नाही शांत ठेवा, असं होत नाही. शेवटी लोकांमध्ये आज प्रचंड उद्रेक आहे. इथं काय कोणाला गाड्या पाठवल्या नाही साहेब, एस एम एस फिरला आणि एकमेकांना निरोप देऊन लोक आले, वातावरण केलं, गावगाव बैठका घेतल्या तर किती हजार लोक एकत्रित येतील आणि किती मोठं आंदोलन होईल त्याचा विचार तुम्ही बाजूला ठेवा, तो विचार पण करू नका इथं तीव्र आंदोलन होईल. महिला पण येतील, विद्यार्थी पण येतील, सगळे लोक रस्त्यावर उतरतील. एवढं वातावरण चिडलेलं आहे, एवढे लोक वैतागलेले आहेत. आळंदीमध्ये त्या ठिकाणी आमच्या या महिला भगिनींची एक गाडी होती, वराळ्याला येईपर्यंत त्यांना चार तास लागले. म्हणजे त्या लोकांना एवढं वाईट वाटतं की आपण कुठं अडकलोय, म्हणजे आमच्या सुविधांच्या बरोबर एवढं मोठं संकट आमच्यावर आलंय की आज आमचं आयुष्य उद्ध्वस्त व्हायची वेळ आली. आम्ही कुठं लग्नाला वेळेत जाऊ शकत नाही, विद्यार्थी जाऊ शकत नाही, मिटिंगला जाऊ शकत नाही, आमचं कुठलं काम होत नाही. आणि मग अशा ह्याच्यात मार्ग नाही काढायचा किंवा एकत्र यायचं नाही तर मग काय करायचं, सहन करायचं का? म्हणजे असं आपण म्हणतो की अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा असतो तो जास्त दोषी असतो. आणि म्हणून आता आपण अन्याय सहन केला तीन चार वर्ष, आता आपल्याला अन्याय सहन करायचा नाही. याच्यामध्ये वाटेल ती भूमिका घ्यायची.
आंदोलन करत असताना साहेब आम्हाला काही रास्ता रोको करायची गरज नाही, आम्ही कोणावर मोर्चा नेणार नाही. एमआयडीसी आमचा रस्ता वापरते, या रस्त्यावरती आम्ही एमआयडीसी जाऊ देणार नाही, आम्ही हेवी वाहतूक जाऊ देणार नाही. अहो कंटेनर किती फूट कंटेनर आहे, कसं यायला रस्त्यावर बसू शकतो? त्या कंटेनरचा हा रस्ता आहे का? कंटेनरसाठी हा रस्ता केलाय का? मग इंडस्ट्रीच्या असोसिएशनच्या लोकांना मला विनंती करायची आहे की जरा डोळे उघडून ठेवून बघा ना हा रस्ता कुठला आहे. तुम्हाला फक्त पैसे आणि कंपनी काही सरकार नाही, कंपनी हा खाजगी त्यांचा व्यवसाय आहे. हे लोक पैसे कमवत आहेत, देश परदेशातल्या कंपनी आहेत, आपला पैसा परत घेऊन चालले, हे आपले उपकार करत नाहीये, हे काही माल स्वस्त लोकांना विकत नाहीये. त्यामुळे एमआयडीसी म्हणजे समाजसेवा नाही, हे सगळं बागलबुवा करून ठेवलेलं आहे एमआयडीसी. एमआयडीसी एमआयडीसी म्हणजे काय समाजसेवा आहे का तुमचा धर्मादाय आहे? एमआयडीसी पैसाच कमवते. विचार करून शांतता बाळगणं वगैरे आम्हाला अजिबात जमणार नाही. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, दिवस आपण ठरवू, आठवड्याचे तीन चार दिवस आपण ठरवू, आपला आंबेठाण रस्ता हा पूर्ण बंद करून टाकायचा. कामगार पण नाही गेला पाहिजे आणि कंपनी पण नाही गेला पाहिजे. ज्याच्या गावात ज्याने आंदोलन करून टाकायचं, एका वेळी दहा ठिकाणी आंदोलन झालं पाहिजे, एका ठिकाणी दहा ठिकाणी रस्ता ब्लॉक झाला पाहिजे, एमआयडीसी माणूसच नाही गेला पाहिजे. कंपनी मग त्याला तिथे जायचं नाही. कंपनी बंद होतं, हजार कोटीचं नुकसान झालं ना, मग मुंबई दिल्ली जागे होईल, तोपर्यंत हे जागे होणार नाही. तुम्ही नुसतं प्रांत ऑफिसर संतोष भाऊ मोर्चा नेऊन उपयोग नाही, कलेक्टर ऑफिसर नेऊन उपयोग नाही. हे आतलं आंदोलन करून आपल्याला कोणी विचारणार नाही, उपोषण करून काय फायदा नाही. तुम्हाला सांगतो, यांच्या कंपन्या बंद पडल्या, व्यवसाय बंद पडले आणि हजारो कोटीचं नुकसान झालं की हे लोक सर्व होते. कुशाल कंपनी मला वर नाकाने म्हणतो दिवसा भरायला लागतं, रात्री कंटेनर नेलं तर काय अडचण आहे का? आणि साहेब एमआयडीसीच्या कायद्यामध्ये एमआयडीसीनी या जड वाहतुकीसाठी वाहनतळाची व्यवस्था करायची असते. यांनी वाहनतळ कुठे केलाय? खड्ड्यामध्ये खालून केला. एमआयडीसी कुठे इकडं किती वाहनतळ वापरतात सांगा हे कंपनी कंटेनरवाले. यांना जर दिवसात काम करायचं ना, दिवसा तुम्ही लोड करा, वाहनतळ गाडी उभी करा, संध्याकाळी जा आणि बजाजमध्ये तुम्ही दिवसा खाली करा. आम्ही कुठे म्हणलं रात्री बा करा ना, अनलोड रात्री करा म्हणून, दिवसात करा ना. मग तुम्हाला वेळेतच पोहोचायचंय. आणि लोक काय, लोकांनी काय करायचं म्हणजे तुम्ही तुमचा स्वार्थ बदल फक्त साधणार आहात. आणि म्हणून वाहनतळाचा तुम्ही वापर करायचा. रस्ता गाड्या इथं त्या ठिकाणी लोक मध्ये कंटेनर आणून उभा करतोय, त्याला वाहनतळाची फी पण त्या ठिकाणी शंभर रुपये भरायची नाही. कायदा केलाय एमआयडीसीनं, वाहनतळ तिथं गेलेला आहे, एमआयडीसीने हे बघावं. आणि तुम्हाला सगळ्यांना सांगतो, एमआयडीसी साहेब आमची अशी लूट करते आहे. आम्ही त्यांना हे सांगितलं, एमआयडीसीच्या आरोला आम्ही भेटलो, एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला आम्ही भेटलो, चीफ इंजिनियरशी आम्ही बोलणं केलं, हे सगळे हातभर आहेत, यांना काही अधिकार नाही. आणि कायदा काय केलं तुम्हाला मी सांगतो मित्रांनो, आम्ही त्याच्या निवेदनात का म्हटलं की पोलीस कर्मचारी द्या. आता आपल्या पिंपरी चिंचवड आयुक्तालय आहे, समजा पोलीस कर्मचारी कमी आहेत, त्यांनाही मर्यादा आहे, मग एमआयडीसीने सुरक्षा कर्मचारी नेमावे. आता हे कुठून नेमावे? आपलाच पैसा त्यांच्याकडे आहे. मालमत्ता कर हा कंपन्यांचा हा ग्रामपंचायतीला मिळत होता. हा कायदा करून यांनी अधिकार काढून घेतला. म्हणजे आमचा ग्रामसेवक बिल बजावतो आणि ते बिल एमआयडीसी गोळा करते, पैसे एमआयडीसी गोळा करते, त्यातले पन्नास टक्के कायद्यानुसार त्यांनी ग्रामपंचायत द्यायचे आणि पन्नास टक्के राहिले त्यांनी काय करायचं? तर त्या कायद्यामध्ये असं सांगितलं, मी गजानन पठाण याच्यावर मिटिंग घ्यायला लावली, पुढच्या आठवड्यात तेही बैठक घेत आहे. त्या जी आर मध्ये स्पष्ट सांगितलं, पैसा गोळा करण्याचा आस्थापनेचा खर्च वजा करून राहिलेल्या पैशामध्ये ग्रामसूचीमधली कामं म्हणजे ग्रामपंचायत सुचवतील ते आणि या ग्रामपंचायतचा प्रमुख मुख्य कार्यकारी अधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याच्या सूचनेनुसार ग्रामसूचीमध्ये जी सरपंच मंडळी आमचं काम करतात, दिवाबत्ती असेल, कचरा व्यवस्था असेल, ड्रेनेज असेल, ही कामं त्या ठिकाणी ग्रामपंचायत एमआयडीसीनी करावी असा कायदा केलाय. एमआयडीसीनी गेल्या तीन चार वर्षात या मालमत्ता करातल्या पन्नास टक्क्यातून या ग्रामसूचीतलं एकही काम केलं नाही. हे यांचे अंतर्गत रस्ते दुरुस्त करतात. जे काम त्यांनी कंपनीच्या सर्व्हिस टॅक्स मधून करायचंय ते तुमच्या माझ्या पैशातून करतायत आणि जे रस्ता करायचा ठेवलेला आहे तो पाठीमागे ठेवलेला आहे. आणि म्हणून एमआयडीसी तिथं पण आमची लूट करते. त्याच्यावर कोर्टात केस चालू आहे. आम्ही काही लोकांना कोर्टात केस दाखल करायला लावली आहे. म्हणजे एमआयडीसी दोन तीन बाजूनी शोषण इथलं करते, रस्ते आमचे वापरते, पैसा आमचा घेते, ते दुसऱ्याच कामाला वापरते. आणि लोक आम्हाला म्हणतात कचऱ्याचे ढीग पडले, कचऱ्याचे ढीग पडले, कुणामुळे पडले? एमआयडीसीमुळे नागरीकरण वाढलं, अख्ख्या देशातून लोक इथं आले. शेवटी त्याला कचरा टाकायला जागा तो रस्त्याच्या कडेला टाकतो. मग एमआयडीसीने पन्नास टक्के खर्च करायला नको कचऱ्यावरती, इथल्या ड्रेनेजवरती करायला नको. सगळे पाझर तलाव खराब झाले, सगळा कचरा त्या ठिकाणी या ठिकाणी रस्त्याच्या कडेला पडलाय. आणि म्हणून आमचा लढा एमआयडीसीच्या विरोधात आहे.